चल उठ ना, का बेमार उठ.
कॅडबरी नाही.
खाना.
कॅडबरी. कॅडबरी.
अरे आधी
<clears throat> कल्पनाताई नमस्कार. बोला. नाही, सविताचं ते नेटवर्क गेलं त्याच्यामुळे चालू केली. इथं वरती आहे हाजी मलंग.
सुट्टी घेतो भजी पाव पाहिजे.
हे जे डोंगर दिसतंय ना. मनीषाताई नमस्कार. फोर जी नेटवर्क इकडे गेलं. हे जे दिसतंय ना रोपवे, इकडे तयार होतंय सध्या.
आणि घे ना खायला काहीतरी.
भजी पाव देऊ का?
हे जे रोप रोपवे वरती. आणि पुणेकर काका, राजेश भाऊ नमस्कार,
काय भजी पाव देऊ?
स्वागत आहे. हाजी मलंगला आलोय, वरती या. म्हणजे मी वरती नाही चाललो
घे.
हे घे एवढा.
आता. हे जे नवीन तयार होत आहे रोपवेचं मलंगगड
बस. इथंच बस आपण आहे ते बस. हा हा ते.
फ्युनिक्युलर रोपवे, ते काय अजून पूर्ण तयार नाही झालेलं, काम चालू आहे. आणि मनीषा ताई बोलत आहेत काका नमस्कार. अश्विनी ताई बोलत आहेत नमस्कार पुणेकर काका. हम्म. राजेभाऊ बोलत आहे मनीषाताई नमस्कार. सविता बोलत आहे श्री स्वामी समर्थ. आणि आपले राजेभाऊ बोलत आहेत अश्विनी ताई नमस्कार. हे का हा इकडचं जे आहे या थोड्या बिल्डिंग दिसत आहेत तो डोंबिवलीचा भाग आणि इकडे सरळ आमचा कल्याण. राजेभाऊ बोलत आहेत कल्पनाताई नमस्कार. सविता वहिनी नमस्कार. सविता बोलत आहे राजेश भाऊजी नमस्कार.
खरंच येत आज बी येला. अं, आला बाबा, काल बी मला फोन केला, बोलतो दुसरी बसल्या त्यांना नाही करीत. बरं जा, मला फोटो पाठवतो.
पावसाळ्यात खतरनाक सिच्युएशन असते इकडं.
मला ना, मी बी केलं त्यांना फोन. मला इथं तुला बिर्याणी आणता, तुला पैसे पाठवता, ऑनलाईन बिर्याणी पाठवता.
पहिलं जे बसस्टॉप वगैरे ते खाली आहे इकडे. आणि सविता बोलत आहे कल्पनाताई नमस्ते, शुभ सकाळ. अश्विनी ताई बोलत आहे नमस्कार सविता वहिनी साहेब. सविता सपोर्टिंग कमेंट, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कल्पनाताई बोलत आहे आदरणीय वहिनी साहेब नमस्ते. वहिनी नाही आहे, माझी लाईव्ह आहे.
<laughs> हो.
<laughs> आवाज येतोय ना माझा?
हा, मी बोलते इकडून.
हम्म.
हो, तुमचे भाऊ बोलते अश्विन ताई बघा.
कमी दिसतंय का नाही माहिती नाही का.
नाशिककर भाऊ नमस्कार दादा.
आज पुणेकर काका पण आलेले.
नाशिककर भाऊ नमस्कार.
इथून दाखवलं.
ॲक्च्युली इकडे मला वाटलं जरा वरती सोडतील, पण नाही आहे. आणि नेटवर्कचा पण थोडा प्रॉब्लेम आहे इकडे. काय आता हे सगळं चालू आहे.
इथंच दाखव, दिसतंय त्यांना.
हे सगळ्यात मेन डोंगर हाजी म्हणून. आता हे जी झाडी दिसते ना, ह्याच्यावरती जो डोंगर आहे तिथं तो दर्गा आहे. बरेच जण तुमच्यापैकी बरेच जण आले असतील. आता सध्या आम्ही तिकडे चालत जायचं बोललो तर आम्हाला पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं लागते. आणि पुणेकर काका बोलत आहे श्री स्वामी समर्थ.
पप्पा हे काय ते
सविता बोलत आहे नाशिककर भाऊ नमस्ते, शुभ सकाळ.
मस्त.
कल्पनाताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ. इकडे सगळं अजून सध्या हा रस्ता झालाय आणि हे रोपवेचं काम चालू आहे. रोपवे झाल्याच्या नंतर मग इकडे गर्दी होणार. आता सध्या ह्या डोंगराच्या इकडून जावं लागतं चालत. हे जे आहे पहिल्याचं एक ना, हे गिरी दर्शन वगैरे आता जे नवीन बांधकाम चालू आहे रोपवेसाठी. आणि हाजी मलंगला जे येतात ते मलंगवाडी. हे काल परवा मला कोणीतरी विचारलेलं कोणतं आहे. हे जे झाडीमध्ये गाव दिसतंय ना, हे मलंगवाडी गाव. आणि हो हे का हे जो आहे ना आपलं हे का ॲक्च्युली मला पण लाईट हे होत आहे समोर. आता नेमकं काय दिसतं, हां हे जे वरती डोंगरामध्ये चमकतोय ना तो दर्गा, तिकडे जातात जास्त करून सुरुवातीला.
तो फोर व्हीलर वाला ना दारू तो दारू प्यायला बसतो रोज सकाळच्या.
पुणेकर काका बोलत आहे श्री स्वामी समर्थ. सविता बोलत आहे यम है हम सबकी खबर रखते हम, अपनी झलक सबसे अलग. आणि आता टॉप मोस्ट सी सी झालेली आहे. धन्यवाद सर्वांचे. नव्वद जण पाहत आहेत. कल्पनाताई बोलत आहे श्री स्वामी समर्थन लाईक डन, धन्यवाद. आणि अश्विनीताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ. बघा अश्विनीताई शतक ओलांडलेलं आहे आपल्या प्रेक्षकांनी. आणि ॲक्च्युली आता इथून <clears throat> बारीक आवाज येतोय. ॲक्च्युली आवाज तर मी मोठा केलाय, पण आता आवाज
थोडं वाजतं नाही. असं पकडा तर का मग दिसन हाताला असं असं असं.
हम्म. हे जे आहे ना, इथेच जो समोर डोंगरावरती दिसतंय तो खालचा हाजी मलंग बोलतात. आणि इथे गेल्यावरती हे झाडं, हे डोंगर आहे, इथून आता इथून नाही दिसत ते की दाखवण्यासारखं, म्हणजे ते हेच दिसत नाहीये. बाकी इथं खाली गाव आहे. आणि श्री स्वामी समर्थन, रामकृष्ण हरी, येळकोट येळकोट जय मल्हार, धन्यवाद. आणि अश्विनीताई बोलत हाजी अली नाही हो, हाजी मलंग, हाजी अली वरळी. अश्विनीताई, हे जे हाजी मलंग आहे, मलंगवाडी इकडे ठाण्यामध्ये, अंबरनाथ तालुका येतो. हम्म, आत्ता जरा क्लिअर झालं. हा जो डोंगराचा वरती चमकणार आहे ना भाग, तिथे आहे ते हाजी मलंग. आणि मनीषाताई बोलत आहे हर हर महादेव, हर हर महादेव. कल्पना ताई सपोर्टिंग कमेंट. आणि आत्ता आपली सी सी व्यवस्थित झालेली आहे. आणि रामा झोपे भाऊचं आगमन झालेलं आहे. रामा झोपे भाऊ धन्यवाद, धन्यवाद. आणि राम नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. रामा झोपे भाऊ आग आपलं स्वागत आहे. वरती हा छोटा हाजी मलंग आणि हा हाजी मलंगचा ह्याचा उत्तरेकडचा डोंगर. आणि इथून पण माणसं काही जातात हाजी मलंगला. हे कोपऱ्यावरून अशी चढून, हे अशी वर वर करून, हे जे डोंगर आहे ना, हे का इथून हा चढून थोडा इथे विसाव घेतात आणि परत मग ह्या डोंगरावरती चढून इकडे हाजी मलंग. आणि असे चढायला जवळजवळ पंचेचाळीस मिनटं लागतात. आणि सविता बोलत आहे येळकोट येळकोट जय मल्हार. प्रफुल्ल भाऊचं आगमन झालं. आदरणीय बाजीराव दादा नमस्कार आणि शुभ सकाळ. प्रफुल्ल भाऊ शुभ सकाळ. आणि कल्पनाताई बोलत आहे असाच आशीर्वाद राहू द्या रामाकाका. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे आदरणीय सविताताई नमस्कार. आणि रामा झोपे भाऊ बोलत आहे आहेच बेटा. अश्विनीताई बोलत आहे हो का दादा. आणि सविता बोलत आहे रामादादा नमस्कार, नमस्ते, शुभ सकाळ. आता ॲक्च्युली इकडे पुढे जाऊ देत नाहीत, नाही तर तिथून जे कॉर्नरचं बांधकाम दिसतंय ना, हो का, हा कोपरा, तिथून थोडंसं अंतरावरती पहिला जुना रस्ता आहे. आता ते मध्ये घरं बिरं दिसत आहेत, तिकडून माणसं जातात.
आणि अश्विनी ताई बोलत आहे, आम्ही आम्ही एवढे वर्ष मुंबई राहण्यामध्ये राहिलो, पण प आमचे पप्पा कुठेच फिरायला घेऊन गेले नव्हते. अहो म, कसं आहे, तुमचे वडील काय, माझे वडील काय, कोणी शिकलेले नव्हते त्या काळी. आणि जास्तीत जास्त कुठे घेऊन जायचे? मुंबादेवी, राणीचा बाग आणि चला घरी भाग, असं कंडिशन होती. आणि सविता बोलत आहे, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आणि ज्योतिराम बामदाले हे काय आहे मला, ज्योतिराम भाऊ हे हाजी मलंग अंबरनाथ तालुक्यातील एक प्रसिद्ध असा दर्गा आणि हिंदूचं स्थळ आहे. आणि अश्विनीताई बोलत आहेत, मुंबादेवी पाहिली आणि दादा मी जुहू चौपाटी. हो, आपल्या वडिलांना तेवढंच माहिती होतं. रामाभाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय कल्पना जय भीम. आणि कार्तिक भाऊचं आगमन झाले. कार्तिक भाऊ बघा, हे आमचं हाजी मलंगचं परिसर, हा वरती डोंगर, तुम्ही काय गेला असताल. आणि खूप खूप स्वागत आहे कार्तिक भाऊ. कल्पनाताई बोलत आहे, क्रांतिकारी जय भीम कार्तिक दादा. <clears throat> Praful भाऊ बोलत आहे, कार्तिक क्रांतिकारी जय भीम. आणि आपल्या गाव नेचर ताई, ॲक्च्युली तुमचं नाव मला माहिती नाही ताई, सॉरी. नमस्कार दादा. आणि हे काय ताई, आपलं हाजी मलंगचा डोंगर. ॲक्च्युली इकडे आता वरती जायला परवानगी नाही आहे आणि उन्हामुळे खरं कमेंट काय केली हे पण लवकर कळत नाही आहे. वाचताना चुका झाली, चूक झाली तर क्षमा असावी. अश्विनीताई सपोर्टिंग कमेंट. गाव नेचर ताई बोलत आहे, सविता वहिनी नमस्कार. का कार्तिक भाऊ बोलत आहे, कल्पना ताई जय भीम. प्रफुल्ल दादा जय भीम. सविता बोलत आहे, गाव नेचर ताई नमस्कार. अश्विनी ताई बोलत आहेत, नमस्कार कार्तिक दादा. आणि कल्पनाताई बोलत आहे, गाव नेचर ताई. हे आपलं ताई, मी आलो इकडे अंबरनाथ हाजी मलंग ठाणे. भी मग मी राहतो कल्याणला, माझ्या घरापासून एक दहा किलोमीटर आहे हे. आलो इथे. ॲक्च्युली एक दिवस वरती जाऊन हे करेल. आता कसं आहे की एवढी हे नाही, फक्त मी चाय पिलेलो आहे तिथे वरतीच असं चालत चढत जा. हो कार्तिक भाऊ, हो कार्तिक भाऊ बोलत आहेत, आलो दादा मी, धन्यवाद कार्तिक भाऊ. कार्तिक भाऊ बोलत आहेत, अश्विनी ताई नमस्कार. आणि आमची अनुदी आलेली आहे. अनुदी ये है अपना हाजी मलंग. आणि ताई बोलत आहे दादा. आणि अनुदी बोल रहे राम राम. सविता बोलत आहे ताई, हाजी मलंगवरून बोलत आहेत बी एम साहेब. प्रफुल भाऊ बोलत आहेत. अश्विनीताई नमस्कार. आणि नेटवर्क कट झाल्यामुळं सी सी सर्व हे झालेली आहे. आणि अश्विनीताई बोलत आहेत नमस्कार प्रफुल दादा. कार्तिक भाऊ बोलत आहे. सविताताई नमस्कार. और अनुदी बोल रही है राम राम. ये अभी एक्चुअली कंस्ट्रक्शन चालू है, रोपवे बन रहा है अनुदी ऊपर जाने के लिए. आणि आपले पुणेकर काका बोलत आहे गावाकडची ताई नमस्कार. पुणेकर काकांचा ॲक्च्युली त्या ताईचं नावच नाही माहिती, त्या संगमनेरच्या आहेत एवढं माहिती आहे पुणेकर काका. आणि आपले अनुदी बोल रही कैसे हो? अ, ठीक हूँ. और अभी मेरे ख्याल से अभी बंद करना चाहिए मुझे.
तिथं नेटवर्क छान येत असं फिरला का मग नेटवर्क एका जागे एका जागेवर
अ, यहाँ पे ज़रा नेटवर्क का भी प्रॉब्लम है. नेक्स्ट टाइम आऊँगा तो ऊपर जाके ले लूँगा लाइव.
हॅलो हॅलो सर्वांना.
अभी
पिंपरी ताईन ते आलं.
चला, सर्वांचं आभार.